बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
तुम्ही मला अनेक वेळा दूरदर्शनवर, इतर चॅनल्सवर बघितलेलं आहे, अनेक नाटकातून बघितलेलं आहे, अनेक सिनेमातून बघितलेलं आहे. पण मी आज एक वेगळ्या रूपात तुमच्यासमोर उभा आहे आणि ते म्हणजे वडिलांचा, खऱ्या अर्थाने वडील असण्याचा. माझ्या तीन मुली सायली, केतकी आणि रीमा, त्यापैकी सगळ्यात छोटी मुलगी जी रीमा, हिची आज मी तुम्हाला ओळख करून देतो. ही माझ्यासारखीच फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. तिनं आरा आरा आबा आणि आता तरी थांबा नावाची एक फिल्म केली आणि कान्स फेस्टिवलसाठी तिची एक फिल्म आता छोटी रिलीज होते आहे, दाखवली जाते आहे.
तुम्ही बाबांना एक कलाकार म्हणून ओळखता, एक हिंदी फिल्ममधले खूप मोठे विलन अशी त्यांची प्रतिमा आहे, किंवा बाबा तुमची प्रतिमा म्हणजे सामाजिक विचारवंत, एक लेखक. आता नवीन ओळख बाबांची म्हणजे तुम्ही एक लेखक आहात. तर पण ह्या सगळ्यामध्ये जे खूपदा मिस होतं लोकांकडून ते म्हणजे की ते एक बाबा आहेत. He is a complete family man. Okay बाबा. आणि he is special. प्रत्येकच मुलीचं वडिलांशी नातं खूप वेगळं असतं, खूप नाजूक असतं. पण त्याचबरोबर बाबा, I would like to say की आपलं नातं तरीही वेगळं आहे, जरी सगळ्यांसारखं असलं तरीही वेगळं आहे.
हो हो,
ह्याचं कारण की आम्ही तिघीही मुली असूनही तुम्ही आम्हाला प्रत्येकीला एका मुलासारखं वागवलेलं आहे. आमच्या प्रत्येकीची पर्सनॅलिटी तुम्ही आणि आईनी इंडिपेंडंटली डेव्हलप केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तिघीही अत्यंत वेगवेगळ्या फील्ड्समध्ये आहोत, वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काम करत आहोत आणि we can do our best, कारण तुमचा आणि आईचा आम्हाला सतत सपोर्ट असतो. आत्ता केतकी आणि सायली इथे नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या वतीने मीच बोलते आहे, तर मी खूप बोलते आहे असं मला <laughs> वाटतंय.
नाही नाही, तसं नाही. तू जास्त पहिल्यापासूनच तू जास्त बोलायचीस लहानपणापासून. कारण एकदा मला आठवतं आहे की एखादी घटना घरात घडली की तू जे वरपासून खालपर्यंत सगळ्या बिल्डिंगभर सांगत जायचीस, ती खूप गमतीशीर होतं.
काय हो बाबा,
<laughs> आणि तेव्हापासून तुझा बोलका स्वभाव आम्हाला माहिती आहे. पण या बोलण्याचं रूपांतर एका क्रिएटिव्ह व्यक्तीमध्ये होईल याची त्यावेळेस मला कल्पना नव्हती.
मला पण नव्हती. <laughs> आज जे आनंदात आहे आणि जे मला जे करायचं ते मी करू शकते हे तुमच्यामुळे आहे.
आनंदात असणं हे आनंदात असणं महत्त्वाचं.
हो
माणूस सक्सेसफुल असो, अनसक्सेसफुल असो, तो कीर्तिमान हो या अपयशी असो, तो आनंदानं जगला पाहिजे.
हो,
त्याला काम करताना आनंद वाटला पाहिजे आणि त्या कामात तो अगदी मग्न झाला पाहिजे.
बरोबर.
हे जे काही आहे ना महत्त्वाचं, हे जे काही गॉड गिफ्ट आहे, ही गॉड गिफ्ट ज्यांना मिळालेली आहे, काही माणसं पैशाच्या मागं धावतात, काही माणसं यशाच्या मागं धावतात, काही माणसं नावाच्या मागं धावतात, पण आपण आपल्या आनंदासाठी काम करतो आणि आपला आनंद हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो हो. मला आठवतं 92-93मध्ये जेव्हा सडक किंवा हुकूमत ह्या सगळ्या फिल्म्स आलेल्या होत्या तेव्हा you were a superstar. पण तरीही आम्ही जेव्हा BST बसनी शाळेत जायचो तेव्हा असं आम्हाला कुठेही वाटायचं नाही की आम्ही सुपरस्टारच्या मुली आहोत किंवा काय. आणि त्याचा फायदा आज मला होतो की जेव्हा मी छोट्या गावांमध्ये जाऊन डॉक्युमेंटरीचं शूटिंग करते किंवा एखाद्या शॉर्ट फिल्मचं शूटिंग करते तेव्हा त्या लोकांशी रिलेट करायला किंवा त्या लोकांशी एक माझं असं एक नातं तयार व्हायला, संवाद तयार व्हायला मला त्या साधेपणाची खूप मदत होते.
संवाद. सामान्य लोक जसे जगतात, इतर तुमच्या वर्गातली मुलं मुली जसे जगतात तसेच तुम्ही असावं. तुम्ही कोणी स्पेशल असू नये अशी माझी अपेक्षा होती.
आणि बाबा तुम्हाला सांगायचं म्हणजे दुसरी एक गंमत, तुम्ही एक वाक्य नेहमी म्हणायचात, म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हासुद्धा काहीही करायचं तेव्हा जो निर्णय घ्यायचा तर तो निर्णय घेत असताना फक्त एकच वाक्य म्हणायचं स्वतःशी, होऊन होऊन होईल काय, की म्हणजे वर्स्ट कम्स वर्स्ट काय होऊ शकतं ह्याचा विचार करायचा आणि जे सगळ्यात वाईट घडू शकतं ते जर पेलण्याची ताकद आपल्याला असेल तर तो निर्णय घ्यायला काहीच हरकत नाही.
<laughs>
तर हे तुमचं जे वाक्य आहे हे आम्हाला तिघींनाही, रादर सायली काय केतकी किंवा मी सुद्धा, आम्हाला हे आयुष्यभरासाठी पुरणारी ही शिकवण आहे. आणि अजून एक बाबा मला खूप पूर्वीची आठवण आहे, त्यावेळेला आपण आपल्या जुन्या घरी राहत होतो. I think मी पहिलीत वगैरे असेन किंवा सिनियर KGला असेन. तुम्हाला आपलं एक असं छोटंसं ऑफिस होतं, तिथे एक प्रोड्युसर आले होते आणि ते तुम्हाला स्टोरीचं नरेशन देत होते त्यावेळेला. आणि मी शाळेत जात होते आणि मला बूट घालता येत नव्हता आणि माझी खूप वेळ तगमग तगमग चालली होती. मी बूट घालायचा प्रयत्न करत होते आणि बाबा ते बहुतेक बघत होते ती गोष्ट ऐकता ऐकता. आणि तो प्रोड्युसर तिथे बसलेला. बाबा was a superstar at that time. बाबा आले, शांतपणे त्यांनी मला माझे बूट घालून दिले आणि पुन्हा जाऊन त्यांचं स्टोरी नरेशन ऐकायला बसले. <laughs> तर मी जे म्हणते ना की ते होते, म्हणजे ते त्यांना वेळच नव्हता, ते कधीच नव्हते असं नाही आहे, ते he was always there.
तसा मी इमोशनल खूप कमी असतो, पण माझी मोठी मुलगी सायली जेव्हा मॅट्रिकला मेरिटमध्ये आली, की जे मी कधीच आयुष्यात आलो नव्हतो, आणि ती जेव्हा मेरिटमध्ये आली तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी तरळलं. आणि माझ्या पहिल्या मुलीचं सायलीचं जेव्हा लग्न झालं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी तरळलं की एक मी वाढवलेला जीव, जपलेला जीव, संस्कारित केलेला जीव आता मी दुसऱ्याच्या हाती सोपवतोय. त्यावेळेस माझ्या मनात कालवा कालव झाली. हे दोन क्षण माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत. आणि आता तिसरा रीमाचा. रीमाने यश मिळवावं पण त्या यशाच्या मागं धावू नये, एवढीच माझी तिला इच्छा आहे.
मी तुमची मुलगी आहे म्हणून मला खूप गोष्टी करता आल्या असं मी म्हणेन. म्हणजे आजही जेव्हा मी बाहेरगावी जाते किंवा लेक्चर्स द्यायला जाते त्यावेळेला तुमची मुलगी म्हणून मला खूप मान मिळतो. कुठेही मी गेले, माझा काहीही प्रॉब्लेम असला, काहीही असलं तरी फक्त माझं आडनाव कळलं की इतका बदल होतो. म्हणजे ही जी तुमची जमापुंजी आहे आणि ती मी माझा अनुभव असा आहे की ती फक्त तुमच्या ॲक्टर म्हणून किंवा सेलिब्रिटी म्हणून ती नाही आहे, तर जे तुम्ही आजपर्यंत सामाजिक कार्य केलेलं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही लोकांमध्ये मिसळलात की जे खूप कमी ॲक्टर्स करतात, त्याच्यामुळे तो रिस्पेक्ट आहे. आणि त्याचं आम्हाला पदोपदी जेव्हा कळतं, कारण घरात तुम्ही काहीच बोलत नाही याबद्दल, त्याच्यामुळे जेव्हा आम्ही बाहेर जातो त्यावेळेलाच आम्हाला कळतं की बाबांनी एवढं काय काय कोणाकोणाला मदत केलेली आहे, एवढं काम केलेलं आहे. आणि हे जेव्हा कळतं तेव्हा असं ऊर भरून येतं की मी ह्यांची मुलगी आहे, असं मला एकदम प्राऊड म्हणजे.
हे पण मी हे काही कारणाने केलेलं नाही, हे मी उत्स्फूर्तपणे केलं. मी उत्स्फूर्तपणे जगणारा माणूस आहे.
हो
मी लहानपणापासून उत्स्फूर्तपणे जगलो.
हो.
मी ॲक्टिंग उत्स्फूर्त केलं, मी नाटक उत्स्फूर्त केलं, मी पुस्तक उत्स्फूर्तपणे लिहिलं. तसं मी तुमच्यासाठी उत्स्फूर्तपणे जगलो आणि समाजासाठी मला उत्स्फूर्तपणे जेव्हा जेव्हा जगावंसं वाटतं, त्यांचा एक भाग होऊन मला जगावंसं वाटतं.
हो. मला असं खूप आठवत नाही, पण असं पुसटसं आठवतं. मी खूपच लहान होते त्यावेळेला, पण तुमच्या पोटावर मी झोपायचे. <laughs> म्हणजे तुम्ही असे झोपायचात आणि मी अशी तुमच्या छातीवर झोपी जायची. तुम्हाला आठवतं काय?
हो हो हो. तू, केतकी, सायली आणि माझ्या भावाची मुलगी अबोली या तिघींनाही मी माझ्या पोटावर, माझ्या आजूबाजूला झोपवायचो आणि मी जवळ असलो की त्यांना एक सुरक्षित वाटायचं आणि त्या सुरक्षितपणे त्या गाढ झोपी जायच्या.
अबोली. हो.
अगदी हा क्षण माझ्या आयुष्यातला फार आनंदाचा आहे.
आणि
आणि यावरूनच मला माझ्या वडिलांची आठवण येते की माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते, खूप कडक होते, पण मी जेव्हा त्यांच्या कुशीत झोपायचो ना तेव्हा मला एक ती सुरक्षितता लाभायची. मी नाटक म्हणून जेव्हा आवडीनं करत होतो तेव्हा त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिला, पण मी व्यवसाय म्हणून करायला लागलो तेव्हा त्यांनी मला खूप विरोध केला. पण मी जेव्हा सिनेमात यश मिळवलं तेव्हा ते मला म्हणाले की आता तू माझा मुलगा म्हणून इतके दिवस तुला लोक ओळखत होते, आता तुझा बाप म्हणून मला लोक ओळखतात. <laughs>
<laughs> आणि तुम्हाला आठवतं कोणतीही छोटी बातमी तुमच्याबद्दल आली की दादा ते असं कटिंग करून आपल्याला पाठवायचे आणि असं अंडरलाईन करून त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये बाबांचं नाव असेल ते असं अंडरलाईन करून ते कटिंग व्यवस्थित कापून ते पाठवायचे आपल्याला.
हो हो. यावरून त्यांची सुहृदयता मला आज जाणवते. आणि खरोखर माझे वडील फार मोठे होते, अत्यंत खेळाडू होते, अत्यंत त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा होता आणि अत्यंत हास्यविनोद करीत ते जगले. आणि जगताना जायच्या वेळेस मी त्यांच्याजवळ नव्हतो दुर्दैवानं, पण तरी मला त्यांची जाणीव सतत राहते. आजही माझ्या मनामध्ये ती तीव्र आहे. आज जाऊन जवळजवळ 12-15 वर्ष झाले तरी माझ्या भावाला आणि मला त्यांची जाणीव झाल्याशिवाय, आणि आम्ही दोघं कुठलाही निर्णय घेताना एक क्षणभर विचार करतो की दादा असते तर आज त्यांनी काय सांगितलं असतं, आणि ते सांगतात तेच आमच्या मनात उमटतं आणि तेच आम्ही करतो. अशा परिस्थितीत माझी एकच इच्छा आहे की सगळं तू करीत असताना सर्वसामान्य माणसांसाठी जर तुला काही करता आलं ना तर तू जरूर कर.
नक्कीच. म्हणजे मी जितकं करू शकेन, म्हणजे मी असं म्हणेन की तुम्ही जे केलेलं आहे किंवा तुमचं जे नाव आहे ते मी जितकं हे ठेवू शकीन, त्याला जगू शकीन, मतलब
माझं नाव सोड, तू तू म्हणून जग आणि तू म्हणून तुला वाटलं पाहिजे आतून की मी हे करायचं आहे आणि म्हणून तू केलंस, असं तू कर.
येस.
आणि कोणाबद्दलही कटुता बाळगू नकोस, कोणाबद्दलही द्वेष बाळगू नकोस, कोणाबद्दलही दूरत्व मानू नकोस, सगळ्यांना आपलं समज.
हं.
समाजात जात भेद हा काही भाग नसतो, मुलगी वडील हाही काही भाग नसतो, मुलगा मुलगी हाही भाग नसतो, सर्व मानवजात समान आहे आणि हे बायोलॉजिकली सिद्ध झालेलं आहे.
हं. हो.
आणि या सगळ्या मानवजातीवर प्रेम करणं, जगावर प्रेम करणं आणि आपल्यामधून जी जी ऊर्जा बाहेर पडते ती लोकांच्या समाधानासाठी, लोकांच्या आनंदासाठी उपयोगी पडणं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
बाबा आत्ताच म्हणाले की ते उत्स्फूर्तपणे जगतात. उत्स्फूर्तपणे ते अजून अनेक गोष्टी करतात की ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत, पण मला माहिती आहेत. त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे ते अत्यंत उत्कृष्ट स्केचिंग करतात. म्हणजे ज्याला आपण मॉडर्न आर्ट किंवा असं म्हणू, त्याला एक असा फॉर्म नाही आहे, पण जे आहे ते अत्यंत सुंदर आहे. त्याच्यातलं मी तुम्हाला एक दाखवते. This is one of my favourites. आणि हे बाबा तुम्ही उत्स्फूर्तपणे केलं, हे कसं काय सडनली तुम्हाला स्केचिंगचं कसं काय आलं? कारण लहानपणी मला नाही आठवत तुम्ही कधी स्केचिंग किंवा काही केलं असेल.
नाही, मी कधी स्केचिंग केलं नाही आणि मी कधी कुठं काही शिकलोही नाही. पण एक दिवस सिनेमाची गोष्ट ऐकत असताना एक कागद आणि पेन हाताशी आला आणि मी त्याच्यावर काहीतरी रेघोट्या मारत गेलो. आणि नंतर सुमित्रा भावे मला म्हणाल्या, अरे छान काढलंयस की, अगदी पिकासोसारखं आहे. आणि तेव्हापासून मला स्फूर्ती मिळाली आणि त्यानंतर मी हे काढायला सुरुवात केली.
हां.
आणि त्यातलं हे एक आणखीन एक असं चांगलं चित्र, हे जे तानपुरा गाणारी एक स्त्री मी दाखवली आहे, यालासुद्धा एक इतिहास आहे. मला माझी बायको नेहमी म्हणायची की तुम्हाला संगीताची अजिबात आवड नाही. <laughs> आणि खरंच मला संगीतातलं काही कळत नाही. पण ज्यावेळेस मी उटीला होतो आणि मला 4 दिवस निवांत वेळ होता, तेव्हा आई माझ्या बायकोचे हे शब्द माझ्या कानात गुंजत होते आणि ते गुंजता गुंजता मी तिथले कलर्स घेतले आणि पेंटिंग सुरू केलं आणि माझ्या बायकोसारखं चित्र काढण्याचा मी प्रयत्न केला. आणि हे मी चित्र काढून आणल्यानंतर मी माझ्या बायकोला आज तागायत हे सांगितलं नाही. आज प्रथम तुमच्याशी बोलतो आहे की हे मी माझ्या बायकोसाठी, तिच्या गाण्याच्या प्रेमासाठी मी हे चित्र काढलेलं आहे.
जो जीवनाशी झुंज देतो, वज्रालाही पाझरवितो, काटेरी वाटेवरुनी ज्याने दिशा दिली जीवनास, डोंगरा परी ज्याने आम्हा घडविले, अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम Pranam Pappa Salam.